नमस्कार मित्रांनो, आज पाहूया गणितातील एक महत्त्वाचा प्रश्न आणि त्या प्रश्नाचे स्पष्टीकरण. प्रश्न पहा, दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार हा त्या दोन संख्यांच्या भागाकाराच्या एकोणपन्नास पट आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? हा प्रश्न सोडविताना मुलं खूप गोंधळून जातात, कारण उत्तर कशा प्रकारे काढायचं हेच मुलांना समजत नाही. हा प्रश्न सोडविताना एक साधी आणि सोपी टेक्निक आहे मित्रांनो. सर्वात प्रथम अशा गणितामध्ये आपण लहान संख्या कोणती असेल ती काढून घ्यायची, म्हणजे मोठी संख्या ऑटोमॅटिक तुम्हाला सापडते. मग अशा उदाहरणामध्ये लहान संख्या कशी काढायची? दोन नैसर्गिक संख्येचा गुणाकार हा भागाकाराच्या पट दिलेला आहे. मग या ठिकाणी जी पट आहे ना, या पटीचं वर्गमूळ जे असतं ती लहान संख्या असते. बघा, एकोणपन्नास पट आहे, एकोणपन्नासचं वर्गमूळ मित्रांनो, एकोणपन्नासचे वर्गमूळ म्हणजे एकोणपन्नास कुणाचा वर्ग आहे बघायचं, तो आहे सातचा. बघा मित्रांनो, लहान संख्या सात भेटली. लहान संख्या किती लवकर भेटली बघा आपल्याला. जेवढी पट आहे त्याचं वर्गमूळ म्हणजे लहान संख्या. आता फक्त बघायचं की सातनं भाग जाणारी संख्या पर्यायात कोणती आहे. आणि अशा उदाहरणात मित्रांनो एकच संख्या देतात बरं का. मग सातनं भाग जाणारी संख्या या ठिकाणी कोणती आहे? बेचाळीस. झालं मित्रांनो उत्तर. पद्धत कशी वाटली नक्की कळवा.